नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण एक एकर ढेमसा लावलेला आहे. आता लावण करून पाच सहा दिवस झालेले आहे. उगवायला चालू झालेला आहे, बघू शकता तुम्ही, उगवला आहे. आणि ह्यात आंतरपीक म्हणून मुळे लावलेले आहेत. मुळे पण एक नंबर उगवले आहेत, बघू शकता तुम्ही. हे मुळे आहेत, हे ढेमसं आहे, हे मुळ्याचे रोप आहेत. सव्वा फुटावर ढेमसं लावलेलं आहे. कुठे टेंडा म्हणतात, कुठे ढेमसं म्हणतात. एकदा पेप्सी ड्रीप हातरलं आहे. एक नंबर आपले ढेमसं उगवले आहेत, मुळे पण उगवलेले आहेत, बघू शकता. हे ढेमसं आहे, हे मुळे आहेत. सहा फुटावर लागण झालेली आहे. इथे एक लावल्यानंतर ह्या गुंडीपाशी, नंतर ह्या गुंडीपाशी लावलेला आहे. झिगझॅग पद्धतीने लागण केलेली आहे. हा आपला एक एकरचा प्लॉट आहे. पेप्सी ड्रीप केलेली आहे.